नोकरीचे आमिष दाखवणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने ही कारवाई केली. त्या दोघांनाही नागपूर येथून ताब्यात घेण्यात आले. नोकरीचे आमिष दाखवून तरुणाची 18 लाखांनी फसवणूक करणाऱ्या आणखी दोघांना गुरुवारी नागपुरातून एलसीबी पथकाने अटक केली. अरविंद मोहाडीकर राहणार नागपूर आणि राहुल रंगारिया राहणार नागपूर अशी बेड्या ठोकण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. यापूर्वी एलसीबीच्या पथकाने मल्लिकार्जुन पाटील राहणार वाघोली पुणे आणि अनुराग चव्हाण राहणार नागपूर या दोघांना अटक केली होती. राळेगाव शहरातील मातानगर येथील पराग मानकर या तरुणाला वाघोली पुणे येथून मल्लिकार्जुन पाटील आणि त्याच्या इतर साथीदारांनी नोकरीचे आमिष दाखवून 18 लाख रुपये आणि कागदपत्रे मागून घेतली. त्यानंतर उडवाउडवीची उत्तरे देऊन पैसे परत देण्यास नकार दिला. तसेच नोकरी लावून न देता 18 लाखांनी फसवणूक केली. हा प्रकार राळेगाव आणि पुणे येथील 4 एप्रिल ते 4 मे 2024 दरम्यान घडला. या प्रकरणी पराग मानकर यांनी राळेगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून वाघोली पुणे येथील मल्लिकार्जुन पाटील आणि त्याच्या इतर 5 साथीदारांवर विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता हा तपास एलसीबीकडे देण्यात आला. या प्रकरणी एलसीबी पथकाने चौघांना ताब्यात घेत 13 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई एलसीबी प्रमुख पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, विजय महाले, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पथकातील उल्हास कुरकुटे, सुनील खंडागळे, योगेश डकवार, निलेश निमकर, सुधीर पांडे, रजनीकांत मडावी, किशोर झेंडेकर, अमित झेंडेकर, बबलू चव्हाण, मिथुन जाधव, सोहेल मिर्झा, नरेश राऊत, सतीश फुके यांनी ही कारवाई पार पाडली.